मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आज अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत झाली. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसह मराठा आरक्षणाबाबतच्या अन्य मागण्यांबाबत काढलेल्या शासन आदेशासंदर्भात पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली आहे आणि त्यांना शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले आहेत. विखे पाटील यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना ही माहिती दिली. शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं माहिती घेणं, दाखले देण्याबाबत SOP तयार करणं यासारख्या मुद्द्यांना अंतिम स्वरूप देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात आतापर्यंत झालेल्या कार्यवाहीचा आज आढावा घेण्यात आला असं ते म्हणाले. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रत्येक सोमवारी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांसोबत बैठक होईल आणि मंगळवारी मराठा आरक्षण उपसमितीसमोर हा अहवाल येईल. कालबद्ध पद्धतीने हे गुन्हे मागे घेण्याच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या 96 आंदोलकांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी आर्थिक मदत जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आली आहे. ज्यांचे नोकरीचे प्रश्न होते त्या 53 जणांना ST महामंडळामध्ये नोकरी देऊन सामावून घेण्यात आलंय, तर उर्वरित लोकांना त्यांच्या मागणीनुसार अन्य आस्थापनांमध्ये नोकरी देण्याबाबत सर्व बाबी तपासून बघितल्या जातील असंही ते म्हणाले. ओबीसी समाजाच्या